पंढरपूरच्या चंद्रभागा नदीमध्ये शनिवारी सकाळी तीन महिला भाविक बुडाल्याची धक्कादायक घटना घडली होती. यामध्ये जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील दोन महिलांचा व एका बेवारस महिलेचा या ठिकाणी मृत्यू झाला होता. सकाळच्या सत्रामध्ये दोन महिलांचा मृतदेह सापडला, मात्र तिसरा मृतदेह हा उशीरपर्यंत सापडत नव्हता. आज दुपारी दोन वाजता तो तिसरा मृतदेह सापडला. संगीता सपकाळ व सुनीता सपकाळ असे मृत महिला भाविकांचं नाव असून या ठिकाणी भीमा नदीमध्ये उजनी धरणामधून जे काही पाणी सोडलं आहे ते पाणी सोडल्यामुळं या ठिकाणी भीमा नदी पातळी वाढली आहे आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं आज सकाळी साडेसहा वाजता चंद्रभागेमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी आलेल्या नांदे दोन महिला भाविकांचा यामध्ये पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. मात्र या ठिकाणी मंदिर प्रशासन वतीनं यात्रा कालावधीमध्ये यांत्रिक बोटी ठेवण्यात आल्या होत्या. काही रेस्क्यू फोर्समधील मुलंही या ठिकाणी कार्यरत होती. मात्र यात्रा संपताच यातील मुले व यांत्रिक बोटी या ठिकाणी समितीच्या वतीनं काढून घेण्यात आल्यामुळं या ठिकाणी ही दुर्घटना घडल्याची चर्चाही या ठिकाणी आहे. ही शोधकार्य करत असताना आदिवासी रेस्क्यू टीम या टीमनं हा दुसरा मृतदेह दुपारच्या सत्रामध्ये या ठिकाणी शोधला आहे. मृतदेह पाहिल्यानंतर नातेवाईकांच्या व- एकच या ठिकाणी हंबरडा फोडला. दोन्हीही मृतदेह हे शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय व शासकीय उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर या ठिकाणी नेण्यात आले आहेत. यातील सुनीता यांना दोन मुले व दोन मुली, तर संगीता यांना दोन मुली एक मुलगा असा परिवार आहे. या दोन्ही महिला या गावाकडं शेती करतात अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी या ठिकाणी दिली आहे.